स्वागत आहे मंडळी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे माझ्या पाऊलखुणा. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, त्यानिमित्त आलो आहे आज मी महड येथे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. माझ्या मागे ठीक आपण बघता हा तलाव आहे, तिथे गणपती बाप्पाची मूर्ती सापडली होती. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून हेमाडपंथी आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. गृत्समद ऋषींनी पापक्षालनार्थ पुष्पक किंवा भद्रक या वनात तप केला होता आणि विनायकाला प्रसन्न केले होते. विनायक प्रसन्न झाले आणि त्यांनी भक्ताच्या विनंतीनुसार याच वनात वास्तव्य केले आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या. हेच ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजे आजचे महड क्षेत्र. या हा आहे मंदिर परिसर. आपलं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं आणि आपण दत्ताचं दर्शन घेऊन पण आलोय. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही प्रसाद आणि थोडी इतर खरेदी केली.
तर मित्रांनो, आता आपण आलो साजगावच्या जत्रेमध्ये आणि आता विठोबाचं दर्शन घ्यायला जातोय आपण. चला विठोबाचं दर्शन घेऊन येऊ आणि नंतर बाजार करू. आपण महडला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन साजगावला आलोय. तिथून जवळच आहे, अगदी पाच मिनिटामध्ये आपण पोहोचलोय. आता बघू इथे पण चांगलं दर्शन होईल आपल्याला, कारण की आज गर्दी नाही इथे बिलकुल, रस्ता पूर्ण खाली आहे. मंदिर परिसर खूपच छान आहे. हे आहे दगडाचं रांजण. मंदिराचा गाभारा खूपच छान आहे. गर्दी काहीच नसल्यामुळे आम्हाला दर्शन खूप छान झालं. मंदिर उंचावर असल्यामुळे मंदिराच्या पायथ्याशी असलेली यात्रा वरून बघायला खूपच छान वाटते.
साजगावची जत्रा सुकी मच्छीसाठी फेमस असते आणि तीच बाजारपेठ बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. पावसामुळे आपण बघतोय बाजारात खूपच चिखल झाला होता. पूर्ण बंदराच्या बाजारामध्ये एकच मावशी भाजीपाल्याचं दुकान लावून बसली होती. जत्रा आत्ताच चालू झाल्यामुळे बाजारामध्ये मच्छीची दुकानं खूपच कमी आहेत. एक दिवस पावसाळा, एक दिवस उन्हाळा असा चालू असल्यामुळे मच्छी दमट होती, त्याच्यामुळे आम्ही घेतलीच नाही.
या लाकडी वस्तू चांगली राहते. मला कोणता पाहिजे? हा, पंचवीस रुपये लागतात, कमी घेईल घ्या. नाही घ्यायला तर.
घ्यायचं काहीच नसेल तरी प्रत्येक दुकानामध्ये भाव विचारायचा हा बायकांचा स्थायी स्वभावच आहे. मच्छी काहीच घेतली नाही, पण तिचा वास भरपूर घेतला आणि खेळण्यांच्या दुकानाकडे निघालो.
खेळण्यांचं एक एक दुकान करत खरेदी करत गेलो आणि किचनच्या दुकानामध्ये जाऊन कौशलला एक किचन बनवून घेतली, कारण की त्याला किचन भरपूर आवडतं. मस्त मस्त किचन होते इथे. बाजारपेठ संपत आली पण आमची खरेदी काही संपतच नव्हती. आदोली पाहिली, चांगली होती, पण विले कोयते लोखंडाचे होते म्हणून ते नाही घेतले. आंबावडीवाल्याने आम्हाला फसवलं. खाऊन बघितल्यानंतर समजलं की आंबावडी गुलाच्या पाकातली आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.